मी राज्यातील व त्याचबरोबर खानदेशातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक नगर या जिल्ह्यातील मराठी उद्योजकांना एक आव्हान करतो. राज्याच्या मराठा उद्योजकांची एक मराठा उद्योजक विकास परिषद आणि मार्गदर्शन परिषद जळगाव येथे दिनांक 20 एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. या बैठकीमध्ये मराठा उद्योजकांना आपल्या व्यवसायामध्ये प्रगती करता यावी, त्याचबरोबर उन्नती साधता यावी यासाठी काही उद्योजक, अनुभवी उद्योजक आपले मार्गदर्शन करणार आहेत. या संपूर्ण एकदिवसीय कार्यशाळेतून मराठा उद्योजकांना खूप भविष्यातल्या वाटचालीविषयी एक प्रबळ आत्मविश्वास त्यातून निर्माण होणार आहे. मी एक कार्यकर्ता या नात्याने विनंती करतो की आपण सर्व मराठा उद्योजकांनी 20 एप्रिल रोजी जळगाव येथे येऊन ही जी मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था उद्योग कक्षाच्या वतीने जो मेळावा आयोजित केला आहे त्याला आपण सर्वांनी उपस्थिती द्यावी ही विनंती करतो.